तर जबरदस्त असे सगळ्या आधी मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि हो बघा, यो हाय कुबा, यो लांब कुबा असतो, याला लांब कुबा बोलतात. तर हे बघा, तर हा आपण आता फेकून देणार. या असे दोन प्रकारचे खुबे असतात. तर आम्ही हे सगळे बघून आणलेले आहेत तिकडून. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याजवळ एक भन्नाट प्लॅन आहे. आपण एक recipe करणार आहोत, कारण की वाजलेत दुपारचे 1:45 आणि आपल्याला जबरदस्त अशी भूक लागली आहे. तर त्यासाठी आपण हे बघा, हे सगळी आपली पलटण इथं बसलेली आहे ना, हे सगळे आता पबजी खेळतात. तो तर सगळे खुबे काढायला आणि आज तुम्हाला खुब्यांची recipe बघायला भेटणार आहे. खुबे लांबे खुबे आहेत. तर हे बघा, दाखवतो तुम्हाला गोणीमध्ये. हे बघा, हे सगळे लांबे खुबे आपण हे दिसणार नाही तुम्हाला जेव्हा आपण वतू ना ते. तर तुम्हाला ना मित्रांनो आज याची recipe बघायला भेटणार आहे. आपण लास्ट टाइम पण एक recipe बनवली होती याची, तर ती भाजून दाखवली होती. तर या टायमाला तसं काय होणार नाही, भाजून नाही दाखवणार आपण. आज तवा फ्राय करणार आहोत, मस्तपैकी जे शिजवणार आहोत, तर त्याप्रमाणे आपण जे दाखवणार आहोत आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ स्किप नका करू. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता आपल्या व्हिडिओला करूया सुरुवात गाईज. तर हे बघा, आपण एक साईडला चूल पेटवलेली आहे आणि एका साईडला आपण सगळा सामान आणलेला आहे. आणि ही बघा, ही गोण आहे आपली, संचित वचून दाखवल. हे सगळे हे बघा किती खुबे आणलेत. हे बघा, आणि हे बघा, यो हाय कुबा, यो लांब कुबा असतो, याला लांब कुबा बोलतात. आणि याच्यामध्ये बघा दिसते हो. तर हे सगळे आपण फोडणार आहोत. हे फोडून यातला जो गर आहे ना ते बनवून आपण तुम्हाला दाखवणार आहोत कसे बनवायचे असतात आणि यातला गोला कसा असते तो. तर व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला मग आता आपण याला फोडायला सुरुवात करूया. आता थोडा मध्ये मध्ये झुमिंग मध्ये पण येत जा.
हे बघा, दोघंच बसले फोडायला.
गाईज, तर हा बघा, हा आहे गोला आणि असेच आपण सगळे हे फोडून घेणार आहोत. हा बघा, हा एक यांनी फोडलाय आणि याच्यावरची कवची काढायची आहे आपल्याला, ही अशी काढून. तर हे बघा, हे एवढे मोठे गोले आहेत. तर असेच सगळे आता फोडून घेतो.
आणि आता बॉब आलेला आहे.
आणि दोन घासाने खाशील ना म्हणजे.
अरे ते अक्का टाक.
अरे तू फोडून दे फक्त मध्ये. ज्याला काढाल तू फोडून दे फक्त.
कुठे भेटले? तिथे घेतो बांधव.
नाही स्वतः चालत आलं ते. नाही स्वतः आलते झालं ते. ड्रायड आहे ना म्हणून.
अरे ते तर म्हणजे
तर गाईज, तुम्हाला मी बोललो होतो का याच्यामध्ये दोन प्रकारचे खुबे असतात. तर हा एक या प्रकारचा खुबा आहे आणि याच्यामध्ये आहे ना तो तुम्हाला प्रकार दाखवायचा होता, तो आपण खात नाही, तर तुम्हाला मी तो दाखवते. तर हा बघा, हा तो प्रकार आहे, तो याला आम्ही सुतेरा बोलतो. तर यो खात नाही.
सुतासारखा असतो.
तर हे बघा, तर हा आपण आता फेकून देणार. या असे दोन प्रकारचे खुबे असतात. तर आम्ही हे सगळे बघून आणलेले आहेत तिकडून.
चल बडा, चल बडा, चल बडा, चल बडा, चल बडा,
तेरा नाही भाकरी गोळा करायचा.
डायरेक्ट
लांडगे भाजली तर पटकन फुटतात.
अरे पूर्ण तर फोड ना.
अरे एवढा अजून काय फोडू? ह्यो काय, ह्यो काय, ह्यो काय काला गोला निघतोय?
केला.
तर गाईज हे बघा, हे सगळे एवढे आपले काढून झालेत. यांना आपण आधी साफ धुवूया, आधी साफ करूया, मग आपण बनवायला घेऊया. तर चला आता आपण यांना धुवूनच घेऊया. याच्यामध्ये ना याची जे आपण फोडलेली आहे ना, याची सगळी कच म्हणजे दगडाची आहे ना, ही सगळी याच्यामध्ये आता जमलेली असेल, तर ती आपण सगळी साफ करून घेऊया. तर चला मग आता साफ करूया आधी.
अजून पाहिजे होतं.
बोलत नाही बेड आणते.
गाद्यांच्या ह्याच्यावर टाकायचं.
ए काले, तुला गाडी येते? गाडी येते तुला? येते काय?
गाईज, तर हे बघा, हा आपल्याकडे तवा आहे आणि हे खुबे आहे. तर याला ना सर्वात आधी आपण उकडून घेणार आहोत, कारण की याच्यामध्ये चिकटपणा असते ना, तो पाणी पूर्ण गरम करून मग त्याला थोडेफार नॉर्मली, पूर्ण नाही उकडायचे, तर नॉर्मली उकडायचे, म्हणजे तो चिकटपणा त्याच्या जायसाठी. ते बघा, आपण इकडे चूल पेटवलेली आहे आणि आता त्याच्यावर आपण पहिले यांना गरम करून घेणार आहोत. सर्वात आधी आपण पाणी टाकूया.
व्हिडिओ बनवतो.
हे सगळे आपण आधी उकडून घ्यायचे, कारण की याच्यामध्ये ना चिकटपणा चिकार आहे. हे बघा, आपण तीन वेळा चार वेळा पाण्यामध्ये धुतले तरी पण ना आला. जेव्हा हे उकल येईल ना तेव्हा तुम्हाला समजेल का ह्याचा चिकटीपणा किती होता, कारण की याला फेस किती येईल ना ते तुम्ही बघा आणि तुम्हाला समजेल का याच्यामध्ये खरंच भरपूर चिकटपणा होता. तर आपण पाणी जरा जास्त झाला, थोडाफार आपल्याला पाणी काढावं लागेल.
कोणतरी आला.
तर आता आपण याच्यावर ठेवूया ढाकण, म्हणजे याला मस्तपैकी उकल येईल. तर चला, आता जेव्हा याचा उकल येईल ना तेव्हा तुम्हाला मी दाखवते का याचा चिकटपणा किती निघलेला आहे बाहेर. तो जेव्हा फेस येईल ना त्याच्यावर आपल्याला समजेल का याचा चिकटपणा पूर्ण निघून आलाय. तर चला, आता डायरेक्ट नंतर बघूया. तर चला मग आता मित्रांनो, तोपर्यंत आपण एका साईडला कांदा आणि टोमॅटो कापून घेऊया. ते बघा, इकडे मिरची पण आणलेलीच आहे आपण, ते मिरची पण कापून घे. सर्वात आधी हे आपण कापून घेणार आहोत कांदे.
येतील कॅसलवरनं येतील का ते?
तेवढ्या टायमामध्ये आपला तिकडे मस्तपैकी ते उकडून होईल. तुम्ही बघू शकता, हे शंतनू कसला भारी कांदा कापतोय. हे बघा, काय पद्धत आहे जबरदस्त. आणि मी बोलते हॉटेल मॅनेजमेंट केलाय.
अरे भाई, हिल हिल नको का, हिल नको का.
एक तरी कांदा कापून होईल ना तुझा?
मी कापू काय? मला येतं.
ए दे इकडे दे, ये पकड, मोबाईल पकड.
दे मी कापते.
ओ तुला हे कापता येते, मला ते कापता येते. जेव्हा करायला गेलं तेव्हा तुला काहीच जमत नाही.
असं कापलं तर हात फुबाई ना तर हात बोटासकट बाहेर निघेल.
तुला येऊ चायनीज वाल्याकडं.
ते लिविकला सँडविच होते रे पाटणा.
थांब
व्हिडिओ आता चालू
अरे हा, तू आणि माझ्या
तो पहिला इथं होता मुंबईला. मुंबईला होता.
ताज ताज मध्ये.
नाही, मुंबईला ते आपला तिथे ST stand लागतो तिकडे, आपला मार्केट लागतो तो पावली रस्त्याला.
दादा नाही राज.
तर हे बघा गाईच, मस्त उकडलेत आणि याच्याकडं ते बघू शकता, हे बघा हा सगळा निला निला पाणी झालाय, म्हणजे याचा सगळा चिकटपणा निघलेला आहे. तर आपण याला आधी एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊ, म्हणजे हे सगळे आपण याची कालवण करायला आपण आता याचा मोकला. तर चला मग मंडळी, हे बघितले ना तुम्ही, हे सर्व आता पूर्ण उकडलेत. तर याच्यामध्ये आता सगळा याच्यातलं पाणी काढून आपण recipe करायला घेऊया. तर चला आता आपला तो काम करूया. तर गाईज आपला मस्तपैकी तापलेला आहे तवा आणि आता त्याच्यावर आपण तेल टाकूया.
केले.
सर्वात आधी आपण हो बघ ना, तर सर्वात आधी पण तेल तापलाय का नाही चेक करूया. तेल पण मस्त गरम झालाय.
हात सगळा एकच.
नाही नाही थांब. तर आधी आपण हा कढीपत्ता घेतलेला आहे थोडा, तो कढीपत्ता टाकू नये. आता कांदा आहे, सगळा कांदा टाकून घेऊया आधी. कांदा आधी मस्तपैकी आपण लाल होऊन द्यायचा आहे. तर याच्यासोबत आता आपण आला लसूण पेस्ट आणलेली आहे, हे बघा, ती थोडीशी आपण टाकणार आहोत.
जास्त जास्त जास्त
आता याच्यात आपण टमाटा आणि मिरची सर्व टाकणार आहोत. याला सगळ्यांना आपण मस्तपैकी आता मिक्स करून घेणार आहोत. तर गाईज, तर हे बघा, आपला कांदा टोमॅटो सर्व मस्तपैकी फ्राय झालेला आहे. तर आता आपण हळद मसाला सर्व टाकून घेणार आहोत.
बोल.
आणि हो बघा,
कर्जा खाली आहे.
सर्व मिक्स केलेलं आहे शंतनूने.
हॅलो,
टाक, एवढा सगळा टाकतायत.
कर्जा खाली आहे.
हे सगळा टाकलाय. थांब.
ह्यो टाक आता, तो होईल पाणी टाकलं.
आणि हा बघा गरम मसाला आहे, तो आपण आधी याच्यामध्ये गरम मसाला पण टाकूया. खाल टाक, वारा बस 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 बस. तर हे बघा मस्तपैकी आपली ग्रेव्ही झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये मस्तपैकी ते सगळे टाकून घेणार आहोत आधी. जबरदस्त असे
कालवाची recipe करत आहे. मसाला खूप कमी पडलेला आहे.
आपण यांना सगळ्या आधी मिक्स करून घेऊया.
कत बनवते नाही का?
तर हे बघा, आता यांना ना आपण मस्तपैकी थोडासा पाणी टाकणार आहोत. आता यांना मस्तपैकी थोडासा पाणी टाकून उकल आणूया, मग याच्यावर आपण याची ग्रेव्ही करूया मस्तपैकी. तर याला आपण झाकण ठेवूया आणि याचा एक उकल घेऊया.
तर ही आपली recipe मस्तपैकी तयार होईल. तर जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला दाखवते. मित्रांनो, आता आपल्याला 10-15 मिनिटं झालेली आहेत. तर बघूया आधी आपण कसे झालेत ते. मस्तपैकी तेल पण सुटलंय.
पाणी आपलं.
आधी आपण टेस्ट करून घेऊया मीठ वगैरे बरोबर आहे का. मस्त झालेत.
बरोबर.
थोडा आपण याचा पाणी आठवूया.
हे ब्रेड आमचा भारी झाला.
तर अजून याला आपण आठवण्यासाठी याच्यावर मस्तपैकी पहिला ढाकण देऊया, त्याचं पाणी आठवूया, मग खायला सुरुवात. मस्त झालंय मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Break sponsor.
Yes guys, जबरदस्त ग्रेव्ही बी झालेली आहे आपली. आणि आपण आता याला उतरवूया. आणि झालेत पण जबरदस्त. आता फक्त खाऊन टेस्ट करायचे का कसे झालेत. तर आता आपण याला उतरवूया.
तो डिश घे, डिश घे.
तर हे बघा कसे वाटतात, जबरदस्त ना मित्रांनो. आता फक्त डायरेक्ट खायला सुरुवात करायची आहे.
डिश घे ना, तो डिश घे.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ धमाल वाटली आम्हाला, तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.